हे ना बोलत.
आयत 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 सगळं हयतात कुर्ले. हे बघा, चांगलेच भाजला.
हा आमचा प्रणित कतकर आहे, नारियल चोर, आग लावण्यात हुशार.
नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक गिरकर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण जात आहोत व्हाळामध्ये कुर्ले पकडूसाठी. खूप दिवसानंतर, पाऊस वगैरे गेल्यानंतर. तर आपला जुनं जोडीदार इलो हा योग्या. तर योग्या, प्रणीत आणि इलो तर अभय देखील येत. तर असं आपण चौघजण जाणार आहोत व्हाळामध्ये कुर्ले पकडूसाठी. तर बघूया कशा कशा प्रकारे आपल्याला khekde पकडतोय. तुम्ही देखील नक्कीच बनून राहा व्हिडिओमध्ये, व्हिडिओचा आनंद घ्यावा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ओके, तर चला पटापट जाऊयात. तर आत्ता ना मित्रांनो एक एक हळूहळू हळूहळू निघता, ऑन the way आमची गाड्या. एक एक विचार करता की काय काय घेऊचा. आणि ही आपली ना पूर्ण खालची वाडी आहे आणि ह्याच्या खाली सगळं पूर्ण व्हाळ असो लाईनीत. ए चल. तर अभयाक पण उठवला नाही हा, त्याच्यामुळे मग आता आपण चौघजण झालोच, अभय, मी, प्रणीत आणि योग्या. हळू मी येईल. प्रणीत पा- ए, प्रणीत पाणी काय यावर? अरे पाणी काय यावर? मी माचीस बिचीस घेऊन येईल, लाकडात उडूया थंय. माचीस आणलंय का खिशात?
आता कोण ना खाणार कोण
हा मग माझं पण उपास हा.
हा मग
<laughs>
नॉनव्हेज का दिलं?
माझं फुल उपास हा.
नॉनव्हेज का दिलं?
तर आता ना मस्त की आपण चाललो वरती
समोर
ब्राह्मण देवाच्या तिकडं. आणि तिकडे बघूया पाणी वगैरे हा काका आहे ना, पाणी थोडं थोडं दिसूक लागला, म्हणजे वरती पाणी असणार. हे आपली चौघांची गँग हा, ह्यो आपलो जुनो जोडीदार हा.
काय ते रोज
म्हणजे व्हाळ पडलो कोरडो.
मारून येतोय ना, जाऊया खूप.
हे बघ वेळू होयच मेला बॉय.
वेळू आपला किती हो.
चोचला
तो मेला लय, तो लय झेंगाडा त्यांचा, येणार नाही तो.
मेला तर मला माहिती आहे मी काय केलं होतं तोंड.
मी काय बोलतो,
आज बटाटा का चढवूया?
चल कापटलं होतं मी.
होय, जंगल प्रवास करूया,
हा जंगल ट्रिप करूया. आम्ही तर लय आतमध्ये इलाव, भयानक.
जंगल सफारी.
वाघोबा येतो.
मेला कोणतरी पाठ धरीत आमची, धावक पण नाही होता माका. अरे पाणी तर आज हय जय पाणीच नाही इकडे. इकडे पण पाणी नाही मित्रांनो, जरा जरासं हा डबक्या डबक्यात. अजून पुढे जाऊया,
वाघ बोलतात
कोणात जाऊया. ते का मेला बोलवा
तुम्हाला जायचं बोलू.
चल पळूया, तू एकटं काय येणार नाही.
येत तो आणि तो.
लवडा एवढं कसली चरबी आवाज देऊन पण येत नाही. ऐकत असा आई जावड बी.
तो असा इथे जवळ असतात आहे तसं जवळ काहीतरी,
हा
किती दिवस दाखवतो.
तो नाही जाऊ पुढे.
पहिला मी
पाणी मेलं भारी.
ए माका पण हवा बटाटे हा.
आपल्या हवा पाणी भारी आहे, शपथ पाणी भारी आहे.
जा बटाटा एक पाय लाव.
अब दे संपला नाही तर मला दे लया मेल्या
दे
मेला गोडा पाणी,
मध मार चल
काय
अर्धा मेला शर्टच आणला,
थांब थांब लागत राहते.
मार एकदा.
गोडा मेला पाणी. जा बटाटे पाय लाव,
काय नाही राव,
दे आई जाऊन काय असं खाते मेल्या कोवळा काढू गाणं आपल्या यायचं
काय नाही रे.
जा एक पाय लाव.
फापासले नको.
थांब ते का घेऊन या गोड बोलून बोलून.
जा काय घेऊन
जा ते का बघूया ते पुढे.
द्या बरं कोणती ते
आता कळतं
वर चढत नाही.
हा.
हे बघ राणा तिथे बघ.
माझा पण बघ कसलं
आधी सांगू काय फायदा.
मस्तपैकी एक शेळा खाल्लो आणि पाणी पण एकदम असा गोड होता शेळ्याचा. काय तरी काठी तरी खाल्लं.
काठीत सोड सरळ सांगते तुका.
तुम्ही जावा कुर्ले पकडा.
नको नको आम्ही हा
अरे वेळ लागा.
हा असू दे. ते का आणवायचं रे त्या बॉय. होय फक्त आपल्याला पाणी भेटला एवढ्या डबक्यात. आणि मासे पण भारी आहेत, मोठे मोठे मळी आहेत, दणके आहेत, मस्त मासे आहेत.
बस झाला.
काय तोडलं येता मग ते घेचूक खया
तर आता मीच बांधतोय.
बांधू का? मग पाटी
मेला हो बांबू तोडू गेला असेल फापच नसते.
चल आता पाटी जाऊया आपण. ह्या ह्यात मारला तेवढ्या बघ.
मेला नारळ कोणाचे हो?
काय माहित.
माझं नाव घेऊन व्हिडिओ नको करू करू आपण व्हिडिओ नको करू. माझ्या मार खायची पाहतोय.
अभय चालू प्रणिताक शोधू का?
वर जाऊक नाही येत रे.
जा खय तो वर.
वर जाऊन असतो काय
अभय ना चाललो प्रणिताक शोधू. काय माहित खय गेलो तो. कुर्ले स्वतः वर वाटता.
जाऊ नको
तर आपल्याक नाही मस्त की किती कुर्ले आले भेटले ते? किती ते?
दहा एकच दहा एक.
दहा.
हम्म.
प्रणीत
दाखव दाखव दाखव. अशी ठेव ना खाली. तर आपल्याक मस्त की किती कुर्ले आहेत? केवढे मेले कुर्ले पकडला त्यांना ते.
पहिल्या कोयती बसतात पायावर बसतात.
तुझ्या आठी पकडलं होय.
असतो काय नाही अजून आठ दिवस गावी जाईल <laughs>
सर्टिफिकेट घेऊन मस्त की दहा कुर दहा कुर्ले आहेत मेले.
हे प्रणीत चल मेळ मागा उलटे उलटे लावड्या घे.
असत ना
हा
हे सगळे चालले तिकडे खाली.
कसा मारतात जोरात मार जरा.
रक्त आहे ना दगड नाही बरोबर.
हा.
काम सावकाश करायचं असता. आपल्या घाई
ए
ही बघ खाली गेली. ही डेंगेवाली या.
आपल्या कसली घाई नाया.
ए गणू एका एका हे तो
हा
हे नको एवढा अभि मी सोडून फेकून देईल मी.
<laughs> ह्या टीचर घालू नको आता. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. दहा आपल्याला दहा कुर्ले भेटले तिकडे.
घेता
एकट्यानं पकडलं.
हम्म. त्यांना जाऊन पकडला.
अभय कधी पाटणा गेलो तो?
ए त्याला तुम्ही गडका लावला जा मार
माका शोधूक मी एका बघितलं आणि तिकडे पळवत गेला होता.
कसे
तरी पण बघत त्यांना.
खैली पाटलो होतो यो?
तर आपण हे टाकता हुरं बिरं सगळं. हे जा. अरे गडका लावला ना बघता होयता वड या फक्त जा. हो बघ, ए हो बघ
हम्म हम्म.
मेल्या आमका दे बटाट्या. मी एकट्या एकटा पिता मेलस.
ते तर नको.
आपली मस्त की सोय झाली हा.
जा लवकर.
आपली नाही. ए योग्य तू एक घेऊन होता ना कुर्ले?
काय मोठे की छोटे?
बारकेच आहेत, घेऊन जा तूच.
जाव्यावर पकडू का?
हा.
मी चाललंय घरी, जाऊया घरी.
कशा
तुझा आपण जायवर.
हम्म.
काय नाही वरती नंतर उद्या परवा येऊ.
ते खया खयना जावचा.
ना ना चढ जा.
हे काय नाही काय ना.
मस्त की प्रणिताने एकट्यानं पकडला ना त्याने अभयान.
हा पाणी
मिला माका दे.
हे नारळ चोल आणि बोल ना चालू कर. आणि हा नारळ चोल आहे, नारळ चोलतोय दुसऱ्यांचे.
आणि लप आणि ते लपवले मी.
त्याच्यात पण काय नाही आहे झोपी नाही.
काय नाही हा
हा काय हे बघ बघा धरा तुम्ही पण खावा.
सेम हेले खावा हे घ्या काय तो म्हणजे काय रिकामा सगळा
धर खावा. थांब, काय असं का ते जरा.
प्रणीत आहे तर आपला काढून टाकणार तो, काढणार म्हणजे काढणार प्रणीत.
गेलो का यो.
तोंड धुवून ठेवतो प्रणीत.
अरे तर नाही झेपत आहे.
प्रणीत टाकल्यास पटात मेल्या.
नाही मी अडकवलं होतं पण ते नीट नाही अडकवलं. चल कुर्ले का जाऊ त्याला आम्ही
बघ जाता बरोबर लावडा टाकतोस तो. गांडी टाक बरोबर गांडी मोछात नको टाकू.
जाता बरोबर आपण तर टाकतोच काय.
वड लावड्या वड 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 बसला वड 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 आई लवड्या जायत आईसने चावी घेऊन गेली तर माझी वाट लागत अंग बघून करू कधी
तुझ्याच गेली. मग मग
खंय जत्रे का बरोबर
मग
टेम्पो केलेलो ना.
आईच
अरे गेली.
हा आता बसलो वर गेल वाट लाव.
पकड मेल्या.
मेले दोघे ते पियाले आपल्याक नको प्रणीत.
कुर्लेत काय भेटत आहे गदर.
मेलो कुर्ली पकड म्हणता. एक पण नाही कुर्ली पकडला गेल्यापासून.
मेरा कुर्ले पकड बघितले तरी एक तरी.
पकड ना
वड एकदा धक्को दे जोरात.
ये ही दगड पडते आपण मोठी.
पलट.
ए
हा अंडा कोंडा बाहेर येत त्याच्यात ना
आता खटको दे खटको दे आता.
काय
अंडा कोंडा बाहेर येत
आहे ना मेल्या असं
ए कोयते दे कोयते दे.
तो.
ए
पाणी केळी चोर.
तुला तुका वड लगेच खटको दे बोलतोय.
हिला म्हणतो चेळा आमचा.
हे प्राईस
पैसे दे बोल पहिले.
माझे दीडशे रुपये काय देणार तुम्ही?
कसले पैसे तुझे? आठ बॉल केलंच ना बस झाले.
कोयते बिचे नको. या बघ मग
हळू हळू हळू.
चांगले व्हिडिओ केला ना त्यांना शहरी चोरताना टाकून देतो शहरी चोर म्हणून.
राडीच्या मस्करी.
कोणाक माहित आम्ही खय.
कपडा कट मात
गोष्टी दे.
तू बैच्याकडे खय बटाटा कोणी गया ही बाई बैच्यावर
आपण काय बोल आई जाऊ बघ कोणती.
आता तुका दिल्याशिवाय पडत ना.
कोणा
नाही दिलंस तर बघत राहा.
आ मग
आज नको काय घेऊ, आज नको कोणाचा पाप नको.
मी नाही वेळू वेळू बाबा.
वासा तोडून नेऊया, वासा तोडूया.
तू भीक मागा वरती येतोय जाऊया. मी फायना येता प्राईस पण मारीत, मी पण मारीन मस्त.
अरे हे दुसरीकडे जातील माहित नाही तुका.
काय त्याच्यासाठी एक केला नाही का सोनू मंडळीत येऊन थांब.
हम्म
मको बिको ह्यो करतो ना.
कुर्ले काय ठेवलं?
हे का दोन बघ
दोन बाजले घे रे बारके मोठे ते.
दोन एवढेच मोठे ते.
आपल्याक ना मस्त की होय कुर्ले भाजूचे होत.
हे नको काय करू काय त्यातला काय त्यातला नको काय रे बाबा गप
आणि हे बघा कुर्ले आहेत.
आवड माझी वाटलं माका उठूकच लावणार वाटतं पैरा.
जा काय आमका पण
पैरा मी सगळे सोय येताना करून दिलोय. लायटर चालणार होते, लायटर नाही भेटलं नाही इथं.
पेटला का गव्हात?
मेल्या हाय ना पेटव, हाय ना पेटात गव्हात खाईना तर आणू आणि बघा साईडला जावं लागत गावात आणू.
गव्हात आणला मेरा पाना ओली आहे. आज काय पेटत नाही हा.
अबजा खाली
पेटली ना माहिती
काय पेटली हा?
खालच्या अर्धा दाखव ना खालच्या.
काय त्या आगीक मेला पेटूक दे रे. त्याच्या पेटली की त्याच्या पोटाला मेला तर पान टाकतं मेला, ते आग कशी पेटात? मेलस
खाली
मेला आग पेटवणार.
अरे संपला सगळं आता.
नाही टाकली.
ह्या घे या पान, ह्या या घे.
कान ही संपली.
काय माती कांडे भरपूर होते संपात काय. मेलस.
होय नाही नारळाच्या चल.
ह्या या घ्या बाय, या घुसखुशीत हा पेटत ता.
चार पाचच राहिले.
अबोय कोयती बघा इथं.
बाकी तू केलंस तर झाला.
माझा हातभार लावल्याशिवाय शब्द दिलाय ना, हातभार लावल्याशिवाय पड.
काय माहिती लक्ष नाही बरोबर.
तू चाललं ना
<laughs> ही बोल आकडा हवा तुका हवी असली तर भरपूरच.
लागता ना वर
हे वला आणलं सगळं आवडीत त्याच्याबरोबर.
बसले काय
थांब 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 बघते तुका गोड.
अशी वर आगदा ना जाणार.
एवढ्यापर्यंत चढलं असतं वरती मेल्या. नाही तोड ना, तोड ना, तोड ना.
दे.
थांब काढू.
राहू दे तसंच, परत पानभूक लागणार.
कशा?
अजून काढूया रांडे एवढ्यात काय होणार.
अरे थांब थांब गा- गांडूळ. माका माणूस.
माका ताण लागली.
काय आग पण पेटवलं.
आपल्या एक नंबर भेटला सपोज. हा पैसे आता उदास.
काय नाही त्या लोकाचा
<laughs>
ते सांगू काय जाता एकदा
टाकला कुर्ले.
नाही.
आणि
अरे ह्या तोडू का होता.
मग तुका बोलले ना भोसडी तोड म्हणून.
बोल.
ए कोयती दे, पचपचीत निघाला तुकलो.
मी म्हटलं
ए अरे दे कोयती दे.
तोड तोड.
नाही होत ना आता.
अरे ही काढ ना, पाना काढ ना याची. अशी नाही रे.
आता पेटला आता.
काय झाला?
माझ्या नंतर आले.
पचपचीत वेदा.
ए काय करतो तू?
या, या.
ए खाणार आज? ए टाकून दिला रे.
तुका काय बोल.
अरे अरे पाणी नाही की कवर. आई थोडा मर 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 काठी पाहते काठी घेऊन येते काठी
ए कुर्ले खाणार आज?
हा माझा. आई थोडं पनवती लावलं.
जा सगळे भात आहे ते टेके पिंगे.
बरं झालं रे, आम्ही पण आता शेळी नाही काढणार आता कोणाची.
असं ना मर करायचा. ये लवकर ये.
आग पेटवून मिल्या.
येते आपण जाऊया घरी.
हा
जराशे कुर्ले घेऊन ये वा करता मी.
ये प्राणी सांगतो ना चढ ना त्याच्यावर.
हा हा सोडतो काय.
अरे त्याच्यावरच चढ आता.
थापी मारूया काय का?
कुठले करपती तरी काय तो होती तरी.
एक खाली गेली, एक भाजत नाही इकडनं.
मरू आई जाऊ दे. संपला.
काठी पोचणार नाही तुला सांगते काय, पटापट चढशील तर लावड्या.
घेऊन तरी येतो लागली.
तू कोण चोरताय
लाल करत चढ. या या
तिकडचे जात ना.
काय काय लावलं घेऊन ये.
ते खाव पाणी.
खालची कुर्ली अशीच हा.
कच्चा खाया आपण.
मॅन एस वाईल्ड. तो तर मेला बेडकी अशीच खाता. आता वास इलो मेला कुर्ल्यांचो. तर मस्त एक कुर्ले बाजूचं काम चालू आपला. हा बघा इकडे
ते कुर्ले भाजतात की नाही?
कुर भात तर दे. खालची खालची दोन कुर्ले बघ तसेच राहिलेत मेल्यात, त्या लय खाली पडलेत रे. त्याका वर तिकडे त्या साईडला टाक.
बरं ते वाफेन जळतील.
पण वाप लावू तरी त्यांका, वाप तिकडे लागता.
हे काय लागतं ते खरंच मग
हे बघ हे बघ हे बघ खाली हे बघ.
त्यांका पण लागता चाल्या. हे ना बोलत.
हम्म हा इथं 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 सगळं हयच कुर्ले.
हा
कुर्ली पकडला पर्यंत खाता आम्ही ह्या. <laughs> आई
या म्यूट करा, या म्यूट करा.
कोणातरी फोन येतोच मेल्या भरपूर.
तो काय बोलता तो म्यूट करा.
कोणाक माहित दाखवायची काय केलेलं. I I I जावडे भाजलंच माका राडीचा की की जळले यायचे. आई जाऊ कुर्ले. आई जरा केस
अरे ते कुर्ले कुर्ले हे झाले मेले.
मेले, केस भाजलंच माझे पायाचे.
अरे ते कुर्ले जळले सगळे.
मग काढ ते. त्याचं भुगो भुगो बनवलं. सगळे टाकला नव्हत, सगळे टाकला.
बस
भाजले असतील, करपले असतील ते.
मग मेल्या करपले. दिसतात का बघ एक तरी. बघ
खै टाकलं ते. या या वाघा वाघाचा करा काय आज. हे बघ टाकलंस ते.
तिकडे तिकडे पण एक गेलं होते पायाजवळ पण
ही बघ एक ही भाजले मेला मस्त भाजलेत रे. तर हे आपण ना मस्त कुर्ले भाजला होय, एक नंबर. हे बघ चांगलेच भाजला. आणि आता मस्त ह्याची टेस्ट पण मस्त लागतं. जरा मीठ बीठ हवा होता, मीठ असतं तर आणि चांगले लागले असते. लक्षात नाही मीठ आणू का. आ गरम होत रे. थंय पण आहे मोठी.
मोठी खाई मीडियम आई झाड पकड.
ई आहे जो खंय गेली. I I पान घेते खाली खाऊया.
किती होते किती होते?
धावते कया.
आपल्याक नाही दहाच्या दहा कुर्ले आपण भाजला वय.
त्यातले काय काय भेटलेत नाही.
काय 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 करापले, काय काय हत्ते भेटले.
तू लक्ष काय
पाना खाया पाना खाया.
वागा माझ्या
तेव्हा मी गाव पहिले का चढवता बघ कसलो. नाही नाही त्याने काय दगडी काढते आता.
बस झाला, घे आता तू चल.
पाणी एक पाना काढ. प्रणित ये प्रणित कुर्ले शिजले.
त्याच्यात टाक.
ह्याच्यात टाक.
हात पाय धुते, तोंड धुते.
किती होते रे?
का माहित, मी नाही बघितलेले.
एवढेच भेटले माका मरू तिचे.
नाही, मी सगळे बाहेर काढले तेवढे.
तर मस्त की आपण कुर्ले वगैरे भाजला होय. हे बघा याच्यात ठेवलं. मेल्या करापले ते,
हे जर चढाने मित्रांनो मला
मेले यार, चांगले भाजले होत.
करापलेत ते.
त्याच्यापेक्षा तूच भाजू शकतो.
बाद होणार. एक कुर्ली जर नाही भेटली ना
<laughs>
प्रणिता काय झालं आपला इथं वाटो लावलं तू.
कामा गेलं तर
काय काय ते हे लाव, काठी लाव नाही तर भोसळत गेला.
तू लाव काठी लावून काय पण होत नाही ते ह्या पाणी पी
परत बोल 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 परत बोल.
आणि शेळ्यातलं पाणी पी. आज झालं
मगाशी काय झालं, पाणीच नाही आलात
मग आता विचारू नको
बोला एवढी मेहनत बरोबर केला त्याच्यात काही नाही.
पाणी पण नाही.
कसे सांगतात? हॅलो ये, हॅलो रे,
काय? गो गोडा म्हणता पाणी, <laughs> गोडा म्हणता.
अरे एका एका वयस जरासा ह्या दिसला रे खोबरा.
पावर दिलं पावर कुरले.
जा आता. चू चू.
जरा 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 जरासं मीठ आणू खावा त्याच्यात मेल्या.
कशा का आता तसल्या काय तसला काय व्हिडिओ बोलू नको मग ते आई ढ.
तसे तसे चांगले झाले आहेत पण जरा मीठ असले ना आणि झाले असे.
नाही तर मग ते आईवाडे असेच खातात बघ.
<laughs>
हे तरी बेकारच निघाले म्हणजे.
हा आमचा प्रणित कतकर आहे, नारियल चोर, आग लावण्यात हुशार.
अभय आता फेमस. अभय पहिलो टायटल टाकताय, टायटल अभया का.
वहिनी टाकली वहिनी
हम्म.
अभय टायटल टाकताय पहिलो.
वहिनी टाकली. ह्या बघ काय करता.
आपली कुर्ल्याची कशी भारी झाली होती की नाही?
भारी भारी एक नंबर.
हम्म
किती इले ते काय
हम्म खयच्या बनवले?
मी ना उघडो
हा पाण्यात बुडलेलो.
अशी उभी घाल.
वा हे पाण्यात बुडलेलो.
हा ते का
आणि मी तेव्हा काय म्हटलं होतं,
सगळ्यात जास्त आमचंच viral झालं, माझं आणि केतनचं.
पाच लाख पाच लाख <laughs> पाच लाख व्ह्यूज.
तुमचं काय एक लाख पण नाही गेलो.
माझं बघ किती गेलो काय.
तुझं काय म्हणते गेलो हजाराच्या वरती गेलो तुझे सगळे.
तसं मी आयफोनच आहे म्हणा.
आणि कुर्ले संपले. मी एकच खाल्ले रे.
हवी होती. <laughs>
जे बघ पण दगडी खाल्ल्या काय
तू एक, मी तीन, हा चार, हा दहा कुठले होते ना?
दहा होते दो, दोन जा खराब करपवलोस ना.
मेल्या असतील त्याच्यात. मी दोन खाल्लं, एक बारीक घेतलं चिपूट, एक जराशी मोठी होती.
असतील तर.
मी चार खाल्ले आता.
हो,
हे मेला बारके खाल्लं सगळे.
मेहनत खाल्ला माझ्या. हे बघ पेंदो बघ केवढो. हे माझा वागा
अर्ध अर्ध पेंदू गेलो पोटात. अगं वाघा चढव परत वाघा चढ.
वाघ थोडा जखमी आहे.
कुर्ले बाकी एकदम मस्त होते.
काय झाला माहिती काय? असं झालेलं आहे की त्याच्या पोटात पाणी गेलं नाही, त्याच्यामुळे तो शांत आहे.
ते का मेला फ ते का मेला फसवलोस तू. गोड म्हणून म्हणून मेला पाणी पण नाही नारळा तिच्या. <laughs> प्रणीत म्हणतो खोबरं पण नाही पाणी पण नाही म्हणतो.
आता खोबरावाला एक काढ मरू दे, आई जाऊ खोबरा खाऊया आपण.
काय रे
जा प्रणीत.
ह्यो अगोदर काय बोलले, टाकू बिकू नको.
घुसत जाता मग त्याच्यावर जाता आता.
खय जातो आता मग?
मेल्या तिकडचे नारळ असते दिसतच आहे ना.
<laughs>
जाऊ दे, आपण नारळाचा हे पिऊ.
पाणी तुका भेटात.
हा नारळ आतमधले आपण भेटत खोबरा. मी सोलते ना टेन्शन.
असा आमचा नारळ चोर आहे तो, कसा नारळ चोलतोय.
जाता काय ते कोयतीवर?
पोचत पण नाही. काठी झेपली तर ना. शबाश.
टेका नको टाकू, तिकडच्या एका टाक, वरच्या एका.
नको टाकू दे, टाकू दे ना तू गप ना. काहीतरी येऊ देत खाली.
काय नाही येणार खाली का? वाकांत नाही वाटत खाली काय येत.
कोयती डोक्यात पडत बघ. राणीचा ताण नको तोडू, येणार नाही का सांग.
लवड्या बोला तिकडचे वरची बघ, वरची टेका मारते नको जाय का मारताय उगत तरी मार.
आप्पागत जाऊन नाव सांगतो थांबा.
बडा तू पाय लागलो तेवढ्या त्याच्यात.
मला नाही चढतायत ते गाणं.
लाव नाच होता पाटी.
गाणं करायचं असा
खय नको त्या तिकडं नाही जागा काय यायची रे. आई भया
वर.
नको, काय हालत जाय. तर आपण मस्त की
आता वर झालं सध्यावर.
कुर्ले वगैरे पकडला, म्हणजे पकडला पर्यंत जात आपण फक्त भाजून खाल्ला, त्याच्यामुळे व्हिडिओत काही जास्त कुर्ले दिसलेच नाही, फक्त भाजलेले दिसले असतील.
हा बेजा. म्हणजे मी पकडले ते जास्त नाही.
मला गेला कुर्ले का काय तर नकोच करायला.
<laughs> तर मित्रांनो, आपण मस्तपैकी कुर्ले वगैरे पकडले व्हाळात जाऊन.
लय मजा आली.
फक्त विषय असं झालो की पकडणारं वेगळं आणि खाणारं वेगळं अशी गत झाली, तर त्याच्यामुळे सगळा सरबेर झाला. तर जाऊ देत, आपण व्हिडिओचा एंड इथेच करतोय मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटत राहू. तिथपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.